jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत इलेक्ट्रिक मोटार चोरी करणाऱ्या दोघांना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पो सहाय्यक फौजदार नितीन सप्तर्षी व चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल तेलोरे हे गस्त घालत असताना कांगोणी गावाच्या हद्दीतील एका हॉटेलच्या मागे चोरी होत असल्याची माहिती मिळाली. या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन सापळा रचला आणि आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून दहा हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक मोटर आणि तीस हजार रुपये किमतीची दुचाकी असं एकूण चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथून गेल्या दहा वर्षापासून ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांच्या वतीने साईबाबाचा गजर करीत साई पायी पालखी सोहळ्याचे प्रस्थान शिर्डीकडे करण्यात आले असून या पालखी सोहळ्यामध्ये किमान दीडशे ते दोनशे भाविक वर्ग हा साईबाबांच्या दर्शनासाठी पालखीच्या माध्यमातून शिर्डीला जात असतो. लहान मुलांना व जनतेला आध्यात्मिकतेची गोडी निर्माण व्हावी व त्यातून व्यसनाधीन झालेली तरुण पिढी ही धार्मिकतेकडे जोडली जावी ह्या या पालखी सोहळ्याचा मूळ उद्देश असल्याने हा पायी पालखी सोहळा आम्ही काढत असल्याचं ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांनी म्हटलं आहे. पालखीचे प्रस्थान करते वेळी सुदामराव शिंदे, सरपंच डॉक्टर राम बामदळे यांनी सापत्निक साईबाबांची आरती केली आहे. या पायी पालखी सोहळ्यात पालखी सोहळ्याचे अध्यक्ष सोपान कडुळे, शंकरदादा शिंदे, ओमकार अंदुळे, भागवत अंदुरे, प्रभाकर पाथरकर, दिलीप गाडेकर, अशोक पांढरपोटे, भाऊसाहेब परदेशी आदींसह भक्त हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा गेली दहा वर्षापासून आपण बालमटाकळीहून शिर्डीकडे नेत असतो. तर या या पालखी सोहळ्याचे उद्दिष्ट काढण्याचे एकच की जे आत आज जे आहेत संस्कार लहान मुलांना लागले पाहिजेत, त्यांना ती गोडी निर्माण झाली पाहिजे आध्यात्मिकतेची, एवढा एकच त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि दहा वर्षापासून आमचा पूर्ण परिवार, आमचे सगळं अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रतिष्ठानचे सगळे सहकारी मित्र हे सगळे हजर असतात.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्याकांडातील आरोपी राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून जोर धरत होती. अखेर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सकल मराठा समाज आणि इतर समाज बांधवांच्या वतीने नागरिकांना साखर वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करावी व त्यांनाही या गुन्ह्यात आरोपी करावे अशी मागणी देखील समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो. उशीर लागला, देर आहे पण दुरुस्त आहे. उशीर आला पण खऱ्या अर्थानं संतोष देशमुख यांच्या हत्येतील धनंजय मुंडे हा खरा हक आहे. धनंजय मुंडेची आज फक्त मंत्रिपदावरून मंत्रिपदाचा राजीनामा झाला. आज आमची संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान करतो आणि विनंती सुद्धा करतो, त्यांची आमदारकी सुद्धा काढून घ्या आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करा. तो एक वाल्मिक करा, त्याच्या एका ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर पंच्याहत्तर करोड रुपयाच्या प्रॉपर्ट्या जर असतील तर या लोकांनी राजकीय सत्तेमधून एवढा पैसा कमवला. आणि आजच्या मी सांगतो, आज एक संतोष देशमुखचं सगळे हत्याकांड बाहेर पडलं, आता हजारो संतोष देशमुखचे हत्याकांड बाहेर पडतील.
निंबळक शिवारात रविवारी सायंकाळी व्यावसायिक कुटुंबावर टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात व्यावसायिक राजू कोतकर यांच्यासह तिघे जण जखमी झाले आहेत, तर त्यांना उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष धोत्रे, मट्टस उर्फ सोमनाथ गुळवे, अमोल आव्हाड, अभि गायकवाड, विशाल पाटोळे, सुधीर प्रदीप दळवी, आबा गोरे, शरद जगन पाटोळे व अन्य चार अनोळखी व्यक्तींचा या आरोपींमध्ये समावेश आहे. गेल्या काही दिवसांपासून अकोले तालुका हद्दीतील खिरविरे, समशेरपूर, विरगाव फाटा, डोंगरगाव, देवठाण, मुथाणे, कोतुळ, बेलापूर, ब्राह्मणवाडा, इंदोरी फाटा, रुभोंडी, खडकी, शाहूनगर, वाकी, रंदाफाटा, मोंढोरे आदी परिसरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या देशी विदेशी दारूची सर्रास विक्री केली जात आहे. अकोले शहर व कोथूळ येथून अवैधरित्या देशी विदेशी दारूची किरकोळ विक्रेते परवानाधारकांकडून रोख स्वरूपात चार चाकी व नंतर मोटारसायकलवरून शहरी आणि ग्रामीण भागात पाहिजे तेथे पाहिजे त्याला अवैध दारू रोज रोज पुरवली जात आहे. हा गैरप्रकार अकोले राजूर पोलीस किंवा संगमनेरचे दारू उत्पादक शुल्काचे अधिकाऱ्यांच्या लक्षात कसा येत नाही असा संतप्त प्रश्न उपस्थित केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या एटीएम जवळ रविवारी संध्याकाळी एक अनोळखी इसम संशयास्पदरित्या फिरत असल्याचा फोन राहत्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे यांना आला आणि शिंदे तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल झिने यांच्यासह स्टेट बँकेच्या एटीएम जवळ आले. त्यांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची झडती केली आणि त्यावेळी त्याच्याकडे विविध बँकेचे एकूण सत्तर एटीएम कार्ड व दोन फेविक्विक ट्यूब सापडल्या. तर त्याने त्याचे नाव दीपक राजेंद्र सोनी असे सांगितले. काही महिन्यांपूर्वी नांदुरखी येथील एका व्यक्तीच्या एटीएम कार्डवरून पैसे काढले गेले होते. पोलिसांनी रविवारी पकडलेली व्यक्ती तीच असून या व्यक्तीकडे माझ्याकडे असलेले एटीएम घेऊन मला हातचलाखी करत फसवल्याचे त्यांनी सांगितले. चास शिवारात पंधरा दिवसांपूर्वी पोलिसांना बेवारस मृतदेह आढळला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला त्या खुनाची उकल करण्यात यश आले. आग्रा येथून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात, तर दुचाकीवरून जाताना शिवी दिल्याच्या रागातून गळा आवळून खून केल्याची कबुली आरोपीने पोलिसांना दिली. खुशाल सिंग उर्फ रविराज सत्यप्रकाश नाईक ठाकूर असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल स्वामी समर्थ अहिल्यानगर पुणे महामार्गावर भोयरे पठारकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनोळखी मृतदेह आढळला. याबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अभिप्रायानुसार त्याचा रुमालाने गळा आवळून खून केल्याचं स्पष्ट झाले. या प्रकरणी खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आश्वी येथे प्रस्तावित असलेल्या अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भात जोर्वे ग्रामपंचायतीने सोमवारी आयोजित केलेली विशेष ग्रामसभा चांगलीच वादळी झाली. थोरात गटाने नियोजित आश्वी अप्पर तहसील कार्यालयास विरोधाचा ठराव मांडला, तर विखे गटाने आश्वी नको, आता जोर्वेतच अप्पर तहसील कार्यालय करावे अशी जोरदार मागणी केली आहे. या दरम्यान जोर्वे हे माजी मंत्री थोरातांचे गाव असल्याने स्थानिक ग्रामस्थांच्या या भूमिकेने या प्रकरणात नवा ट्विस्ट निर्माण झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा अतिक्रमणांवर हातोडा पडण्यास सुरुवात झाल्याने शहरातील श्रीरामपूर रस्त्यावरील अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहेत. शहरातील श्रीरामपूर रस्त्यासह नेवासा फाट्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमणधारकांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटिसा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नोटिसा बजावण्यात आल्या होत्या आणि तेव्हापासून अतिक्रमणधारकांमध्ये अस्वस्थता पसरली होती. रस्त्याच्या मध्यापासून बारा की पंधरा मीटर अशी चर्चा सतत होत होती आणि त्यामुळे काहींनी बारा मीटर पर्यंत आपापली अतिक्रमणे काढून घेतली होती. काहींचे अतिक्रमण जैसे थे तसे होते.
हे अतिक्रमण हटाव मोहीम कधी होईल हे काहीही सांगू शकत नव्हते. व्यापाऱ्यांच्या अधूनमधून बैठकाही होत होत्या. बारा मीटरपर्यंत अतिक्रमणे हटवण्याची मागणी सतत होत राहिली, परंतु सोमवारी जेव्हा अतिक्रमण हटवण्याची पोलीस बंदोबस्तात चार पाच जेसीबी श्रीरामपूर रस्त्यावर गणपती चौकात आल्यानंतर अतिक्रमणधारकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. मुख्यालयात वेळेवर आले पाहिजे, वेळेत काम झाले पाहिजे अशा प्रकारे सदैव कार्यालयीन काम आणि शिस्तीचे धडे देणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाला आपल्या सुमारे सहाशे पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी नसल्याचं स्पष्ट झाले आहे. मुख्यालय इमारतीचे दोन वर्षापासून फायर ऑडिट झाले नसल्याची धक्कादायक माहिती आता पुढे आली आहे. दुर्दैवाने जिल्हा रुग्णालय किंवा उपनिबंधक कार्यालयासारखी आगीची घटना घडलीच तर यात मनुष्यहानीसोबत जलजीवनासारखी महत्त्वपूर्ण कागदपत्रे जळाली तर जबाबदारी सीईओ घेणार का, असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.